आपल्या शिक्षण पद्धतीने ज्या अनेक गोष्टी धुळीस मिळविल्या आहेत त्यातील एक म्हणजे श्रमप्रतिष्ठा. शारीरिक श्रमांचे मूल्य शून्य, तेही आपला देश शेतीप्रधान असून. समाजमाध्यमांनी तर भपकेबाजपणा, चमकोगिरी, सिनेमा, क्रिकेट, राजकारण यांना अवास्तव महत्त्व देऊन फाजील स्तोम माजविले आहे. अशा पार्श्वभूमीवर कृषीशास्त्रज्ञ सर्वश्री अनंत उर्फ annaprabhuajgaonkar यांचे कार्य अधिकच उठून दिसते. ते मूळ आजगावचे, पण नंतर आडेली वेंगुर्ला येथे स्थायिक झाले. ते आजगावच्या विद्याविहार इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी. शेतीशास्त्रात संशोधन करून त्यांनी अनेक नवीन जाती विकसित केल्या आहेत. नेहमीच्या हिरव्या भेंडीऐवजी लाल, गुलाबी आणि तपकिरी भेंड्यांची निर्मिती केली. केवळ भेंडीचा रंगच नव्हे तर बुळबुळीतपणा काढून टाकून चवदार भेंडीचे उत्पादन केले. आकाराने व लांबीने मोठे भेंडे तयार करण्याकरिता त्यांनी त्यावर सात वर्षे संशोधन केले आहे. बिनबियांच्या चिकूचीही त्यांनी निर्मिती केली आहे. कोकणातही सर्व मसाल्याची पिके घेता येतात हे त्यांनी सिद्ध करून दाखविले आहे. त्यांनी आंबा, काजू, जायफळ, कोकम, चिकू अशा वीस जातींवर संशोधन केले आहे. त्यांच्या या कार्याबद्दल युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिकाकडून त्यांना कृषी क्षेत्रातील मानद डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली आहे. दोन हजार चौदामध्ये दिल्लीमध्ये एका शानदार कार्यक्रमात हा पदवीदान समारंभ पार पडला. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदामध्ये त्यांना शासनाचा प्रतिष्ठेचा udyanpandit हा पुरस्कार देऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा गौरव केला. त्यांनी लाल भेंडीवर सात वर्षे संशोधन करून सुमारे वीस फूट उंचीचे झाड तयार केले आहे. हा एक जागतिक विक्रम असून त्याची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. सर्वश्री annaprabhuajgaonkar यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.